नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची पूर्वतयारी सुरू असतानाच माळेगावच्या सत्ताधारी संचालकांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तालुका अध्यक्षांनी चांगलाच घरचा आहेर दिलाय. उल्लेखनीय बाब ही की यावेळी त्यांनी सत्ताधारी संचालक मंडळाबरोबरच विरोधी बाकावरील संचालकांच्या कार्यशैलीचा देखील चांगलाच खरपूस समाचार घेतलाय. दरम्यान सरते शेवटी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मिळालेल्या उपाध्यक्ष पदासंदर्भात मिस्किल वक्तव्य करताना जणू काही माळेगावच्या विद्यमान संचालक मंडळाकडून स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सपत्नपणाची वागणूकच मिळत असल्यासंदर्भात त्यांनी शिक्कामोर्तब केलंय. दरम्यान वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटकडून उत्कृष्ट व्यवस्थापनाच्या मिळालेल्या पुरस्कारावर ते असे म्हणाले की सांगता सोय नाही. चला तर तुम्हीच पहा काय बोलतायत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बारामती तालुका अध्यक्ष विलास सस्ते. नमस्कार.
नमस्कार.
सध्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे.
हं.
अं, आपण मागील काळामध्ये शेतकरी संघटना असेल किंवा इतर संघटनांच्या माध्यमातून किंवा सामाजिक कार्यातून अं, या क्षेत्रात बऱ्यापैकी काम करताना अं, पाहावयास मिळतात. अं, आत्ताची परिस्थिती आहे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं छत्तीसशे छत्तीस दिलेला भाव आणि अं, एकंदर पाहता कारखान्याची परिस्थिती काय सांगाल सर? सध्या कारखाना कार्यक्षेत्रात काय वातावरण आहे?
सध्या कारखाना कार्यक्षेत्रात वातावरण असे आहे, निवडणुकीच्या संदर्भात जर सांगायचंच म्हणलं तर सगळी संभ्रमावस्था ह्या विरोधक आणि सत्ताधारी हे सगळेच एकत्र येऊन ब- बसल्यामुळं अं, वातावरणच तयार निर्मिती अजून हो- झालेली नाही. पण मी आम्ही तुम्हाला सांगतो, आमच्या माध्यमातून सांगतो की आम्ही वातावरण निर्मिती तयार करणार आहे आणि अ, का कारखान्याच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधातनी पॅनेल टाकून निवडणुकीची तयारी आम्ही करणार आहे. आणि भावाचं जर म्हणलं तुम्ही छत्तीसशे छत्तीस छत्तीसशे छत्तीस गेल्या वर्षी दिलं, गेटकेनचं पैसे जवळजवळ तसा चौतीसशेच रुपये भाव बसलेला आहे गेल्या वर्षी बी. गेटकेनला त्यांनी बत्तीसशे दिलं आणि छत्तीसशे सभासदात दिलं. सात लाख टन तुमचं ग- सभासदाचं होतं आणि पाच लाख ते पाच ते साडेसहा लाख ते अं, गेटकेनचा ऊस होता. त्या गेटकेनवाल्यांना दोनशे दिलं, म्हणजे त्यांचे दोनशे कापून आम्हाला वाढवून दिलं. म्हणजे तसा सरासरी जर दर जर म्हटलं छत्तीसशे छत्तीस तर चौतीसशेच रुपये बसलेला गेल्या वर्षी बी. छत्तीसशे छत्तीसशे राज्यात फक्त अं, उपमुख्यमंत्र्यांनी आपलं सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रभर फक्त सांगितलं माळेगावचा डंका पेटावला, आपलं छत्तीसशे दिल्या. हे भावच छत्तीसशे छत्तीस बसलेला नाही. हे गेटकेनचे पैसे उ- ते बी ऊस उत्पादकच आहेत आमच्यागत शेतकरी, त्यांचे पैसे कापून इथल्या सभासदांना खुश करायसाठी आणि बा- विधानसभेच्या निवडणुका जिंकण्यासाठी छत्तीसशे छत्तीस हा दर जाहीर केला. हे हे
म्हणजे एक गोंडस चित्र तयार केलं गेलं असं तुम्ही
त्याचा प आणि त्याचा परिणाम त्याचा परिणाम यंदा गटके गिटके मिळण्यावर झाला.
हा की बाबा
दोनशे रुपये त्यांना कमी दिल्यामुळं या वर्षी जो गटकेन मिळणार होता, तो आम्हाला गटकेन कारखान्याला मिळाला नाही. का तर सभासद सभासदांना दोनशे रुपये जादा दिली, आमच्यातनं काढून दिले, ह्याच्यावर त्यांच्या नाराजी सुरू म्हटला. त्याच्यामुळे त्यांनी ह्या सीझनला आपल्याला गेटकेनचं कमी मिळाला.
अशी जरी परिस्थिती असली, सुरुवातीलाच आपण बोलला की एकत्र दिसता येते, तर मागील काळाचा विचार जर केला आपण तर एका बाजूला नीलकंठेश्वर पॅनल असायचा, एका बाजूला शेतकरी पॅनल असायचं, याच्यामध्ये संघर्ष होत होता.
हम्म. हम्म.
परंतु आजचं चित्र आणि त्यावेळेची परिस्थिती काय, याच्याबद्दल काय सांगाल, कशी निवडणूक होऊ शकते?
आता जे विरोधक जे स्वतःला समजत होते त्यांनी आता ह्या विधानसभेच्या ह्याच्या ज्या निवडणुका झाल्या ह्यात सगळे ते एकत्रितपणे लढा देऊन त्याच्यामुळे बारामती तालुक्यात विरोधकाची भूमिकाच कोणी आज करत नाही कुठंच. म्हणजे विरोधकाची कुठं स्टेटमेंट तुम्ही बघा, कुठं कारखान्याच्या बाबतीत नाही, विरोधकांनी कुठेही स्टेटमेंट केलेलं नाही की बाबा शेतकऱ्यांचा हाल झाल्यात कुठं काय. हे विधानसभा बी एकत्रितच लढवल्या गेल्या, त्यामुळे विरोधक हा म्हणजे तालुक्यात अस्तित्वात आहे का नाही असंच प्रश्नचिन्ह, म्हणजे जे स्वतःला विरोधक समजतात त्यांचं आहे का नाही अस्तित्व हेच आम्हाला कळणार नाही. त्यामुळे आम्ही शेतकरी संघटनेच्या आणि समाजकार्याच्या माध्यमातून आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही काम करतो.
हे जे मागील काळात परंपरागत जो दोन जे पॅनल होत होते त्याला एक पर्यायी पॅनल म्हणून आपण एक शेतकरी बचाव पॅनल असा एक पॅनल टाकला होता मागील काळामध्ये, यावेळेस काय भूमिका?
यावेळेस बी शेतकरी बचाव म्हणून आम्ही का पॅनल करणारच आहे.
मगाशी आपण भावावरती बोलत शेतीची शेतकरी भावावर, पण असंही आता इतर काही संघटना असतील किंवा इतर शेतकरी असतील किंवा सभासद असतील यांच्यामध्ये असंही बोलले जाते की उपपदार्थाचा एक मुद्दा सारखा पुढे येतो, त्याच्यावरती काय सांगायला आपण?
हम्म. हम्म. उपपदार्थ हा दरात धरलाच पाहिजे. फक्त केंद्र शासन आणि राज्य शासन हे फक्त ऊसाच्या साखरेच्या दरावर हे अभ्यास करून किंवा ते ह्याच्यात धरतात बजेटमध्ये साखरेच्या दरावर ऊसाचा दर शेतकऱ्यांना देतात. पण जे इथून आलंय तुमचं डिस्लरीपासून निघणारा मॉलेसिस आहे, इतर उत्पादन हे धरतच नाही. ती अहवालात फक्त कसं झालं तर मांडणी केली जाते, पण त्याचं जे आहे ते प्रत्यक्षात का तर दिसतच नाही.
असं असलं तरी सध्या आता नुकताच मला वाटतं एक दोन दिवस झाले वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट की जी आपण एक दिशादर्शक म्हणून पाहिल्या जातं त्याच्याकडे, त्यांनी माळेगाव कारखान्याला व्यवस्थापनाचा पुरस्कार दिला, त्याबद्दल काय सांगाल?
व्यवस्थापनाचा पुरस्कार एकीकडे आता तुम्ही सांगताय राज्यात अठ्ठावीस तुमच्या सातारा जिल्हा जे आहे एकतीसशे साडे एकतीसशे खाजगी कारखाने दोन वर्षात उदयाला येऊन साखरवाडी सारखा कारखाना एकतीसशे रुपये देतोय, श्रीराम कारखाना देतोय, स्वराज कारखाना देतोय, हे सगळे कार खाजगी कारखाने एकतीसशे रुपये देतात आणि ह्यांनी अठ्ठावीसशे देऊन ह्यांना ह्यांनी कसेच उत्कृष्ट असं व्यवस्थापन केलं? शेतकऱ्यांना कमी पैसे देऊन केलं का? असा माझा सवाल आहे या सत्ताधाऱ्यांना.
म्हणजे त्याच्यावरती पण आपला आक्षेप आहे.
बरोबर आहे ना, आज गेटकेंचा ऊसच मिळाला नाही ह्यांना अठ्ठावीसशे जाहीर केल्यामुळं.
जर आता उद्या समजा आपल्याला निवडणुकीला सामोरे जायचं झालं, आपण जर पॅनल द्यायचं म्हटलं तर काय नेमकं का कोणत्या मुद्द्यावरती आपली संघर्ष राहणार आहे?
शेतकऱ्यांच्या सर्वांगीण जे विषय आहेत, दराचा असेल, अंतर्गत हित समजा काय जे कारखान्याच्या संदर्भात विषय आहेत, शेतकऱ्यांच्या हितल्या समस्या असतील, ह्या सगळ्या विषयावर आम्ही लढणार आहे.
मागील काळामध्ये शेतकरी पॅनलच्या सोबत आपण हे होतात, संघर्ष केलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हो,
आता नवीन नवीन आता आकडा घालायची वेळ आली आपल्याला, काय सांगाल?
शेतकरी पॅनल संघ आम्ही होतो की पर पूर्वीच आम्ही त्या त्यांच्याच म्हणजे आम्ही संघर्ष करूनच त्यांना उमेदवार म्हणजे नेता म्हणून आम्ही निर्माण केलं होतं. त्यातनं त्यांना कारखान्याचे चेअरमन पद विरोधकातनं मिळालेलंच आहे की आम्ही काम केलं तर काय ती काय वाया गेलेलं नाही. जनतेचा प्रश्न सुटलं आणि त्यांना पवारांच्या विरोधात नाही चेअरमन पद मिळणं हे म्हणजे बारामती तालुक्यात मोठी आश्चर्याचीच गोष्ट आहे ना. की काम केलं तर काय जनता ही सुज्ञ आहे. बारामती माळेगाव कारखान्याच्या परिसरातली ही जनता सुज्ञपणाने काम करणाऱ्याला मतदान करते, हे मत तेवढंच शंभर टक्के खरं आहे.
यावेळी आपण काय अपेक्षा करतो? काय अपेक्षा?
सभासदांनी ह्या वेळेस बी काम करणाऱ्याला मतदान करावं. जे शेतकऱ्यांच्या विषयावर जे बोलतात, आक्रमकपणे भूमिका मांडतात, त्यांच्या कामासाठी व दरासाठी भांडतात, या सगळ्याच लोकांना त्यांना मग सभासदांनी मतदान करून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं.
सभासदांमधून काही ठिकाणी नाराजगी पाहावयास मिळते आणि असंही बोलल्या जाते की सरळ ह्यांनी बिनविरोध करून टाकावे, दोघे एक झालेलीच आहे. आणि पूर्वी कसं होतं, पवार विरुद्ध दुसरा पॅनल असं, शेतकरी पॅनल असं वातावरण होतं. पण सध्या असं बोललं जातं की पवार विरुद्ध पवार असंच चित्र होण्याची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे सभासदांमधून बोलल्या जाते की बऱ्यापैकी की बाबा सरळ तुम्ही बिनविरोध करून टाका, कशाला आमच्याकडे येता.
सभासद ही वाक्य बोललेलाच नाही, यांनी संभ्रमावस्था निर्माण केलेली आहे. सभासद कुठलाही म्हणला नाही की बाबा बिनविरोध करा आणि बिनविरोध होऊ द्या. सभासदाला आज समजा ही अं, ही कामगार भरती केली, इतक्या कामगारांची गरज नसताना कामगार भरती केल्यामुळे सभासद उलट नाराज आहे. सभासदांचं उलट इच्छा आहे की इलेक्शन लागावं, आम्ही प्रत्येकाला ज्याची त्याची जागा दाखवून देऊ. असं कोणी कुठलाही सभासद मान कामगार
आता कामगार कामगार भरतीचा एक विषय पुन्हा समोर आलेला आहे, काय सांगा ही जी कामगार भरती झाली होती चारशेच्या चारशे प्लस, काय सांगा?
गरजच नाही ना इतके कामगार भरायची. तुम्ही खाजगी बघा, राजूदादाचे कारखाने बघा, इतर साखरवाडीचे कारखाने बघा, तिथं कमीत कमी मला वाटते दहा हजार टनाने गा गाळप चालू आहे ॲग्रो सारख्या ठिकाणी.
म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपले प्रमुख मुद्द्यामध्ये हाही मुद्दा
कामगार भरती हा राहणारच.
अहो, आणि सोमेश्वर कारखाना आणि माळेगाव कारखाना यामध्ये पगाराची जर तफावत बघितली तर फार मोठी. माळेगाव कारखाना आणि सोमेश्वर कारखान्याची तुलना आज होत असते, त्यामध्ये थोडस अडचणीतच निर्माण झाले.
ज्येष्ठ आहात, काय सांगाल मागील निवडणुका आणि आता भोगातल्या निवडणुका काय तफावत राहिली याच्यामध्ये? मागील निवडणुकांचा काय अनुभव राहिला?
मागील निवडणुका आणि आताच्या निवडणुकीमध्ये जर तफावत बघायची म्हटलं तर हे प्रत्येक जण स्वतः स्वार्थासाठीच इलेक्शन लढवत असतात आणि गेल्या वेळेला ज्यांच्या बरोबर इलेक्शन लढले त्यापैकी चार डायरेक्टरांना ह्यांनी काढून टाकलं, मग ते रंजना काका असतील किंवा चंद्रांना असतील. त्यामुळे हा इलेक्शनमध्ये जो परिणाम झाला तो मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे तो. आणि आज सभासद सुज्ञ आहेत, हे सतत म्हणतात की आम्ही चांगला भाव दिला, आम्ही चांगला भाव दिला, पण हे फसवेगिरी सगळी चालू आहे. आणि या बोर्डामध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीने कारभार यांनी केलेला आहे. कारण जो खरा शेतकरी आहे तो इथं संचालक पाहिजे, ज्याचे अनेक उद्योग व्यवसाय आहेत, प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या व्यवसायातून ते मोठे झालेले आहेत, त्यांना शेतकऱ्याचं काही इथं जाणून बजून काय घेणं देणंच नाही. मागच्या वेळेला आमच्या खांडजमध्ये एक असा ऊस आला होता की
पण असं जरी असलं तरी तो जो तुम्ही जो आक्षेप घेताय त्याच्यामध्ये ती व्यक्ती कारखान्याची सभासद आहे, त्याच्यामुळे ती निवडणूक लढवू शकते.
हो हो लढवू शकते, लढवू शकते.
मागे लढवली यावेळेस ती लढवू शकते, असं काही नाही की लढवू शकते.
आणि गेल्या वेळेला एक ऊस, आता प्रत्येक ऊस काय शेतकरी तयार करत नाही बेन, तो ऊस लावला म्हणून आम्हाला काही संचालकांनी टनाला पाचशे रुपये कमी घ्यायचे म्हणून खांडजवाल्यांना आदेशच दिला. त्याचे मला वाटतं त्याला बेन नाही सांगता येणार, ते
कुठलं बी नव्हतं ते
आठ हजार पाच
आठ हजार पाच असेल बहुतेक, का दुसरं होतं नक्की सांगता नाही येणार.
आठ हजार पाच आठ हजार.
आणि ते बेणं आपल्या गावातूनच तयार झालं, ते बेणं लावलं म्हणून पाचशे रुपये कमी घ्यावे लागतील म्हणून त्यांनी असा आदेश दिला. त्यानंतर आम्हाला आंदोलन करावं लागलं. दुसऱ्या इलेक्शनच्या वेळेला नेत्यांनी सांगितलं होतं की आम्ही काळं पाणी अजिबात येऊ देणार नाही, पण पाच वर्ष झाले आमच्याकडे इतकं घाण पाणी येतंय की जमिनी नापीक व्हायला लागलेल्या आहेत, कसल्याही प्रकारचं त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि आता परत आणखी तीच वेळ आमच्यावर आलेली आहे आंदोलनाची, त्याच्यामुळे आमच्या जमिनी नापीक व्हायला लागल्या, ह्याच्यासाठी तुम्ही काहीतरी करा असं आम्ही वारंवार सांगतोय, पण ह्या कारखान्यातून त्याचं काहीही झालेलं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की यावेळी जर तुम्ही म्हणताय इलेक्शनचं काय होईल, तर या वेळेला आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पॅनल तयार होणार आहे आणि त्यासाठी युगेंद्र दादा आणि सुप्रियाताई ह्या सुद्धा पॅनल करण्याच्या दृष्टीनं त्यांचा विचार चालू आहे. त्याच्यामुळे कोणाकोणाविरोधात कोणाचं इलेक्शन होईल, कोणाचे किती पॅनल होतील हे आज सांगणं अवघड आहे. आणि बिनविरोध निवडणूक ही होऊ शकतच नाही, कारण बिनविरोध निवडणुकीचा हा जो पॉईंट आहे तो चुकीचा आहे. कारण ब्याण्णव साली सुद्धा असंच एक इलेक्शन झालं होतं, त्यावेळेला पूर्ण हा करायचं चाललं होतं, पण त्यावेळेला मी स्वतः उमेदवार होतो, बाबा अण्णा देवकाते उमेदवार होते आणि शिवाजी कोकरे उमेदवार होते. अक्षरशः त्यावेळेला सभासदांनी आम्हाला इतकी मतं दिली होती की बाबू अण्णा देवकाते आणि मी निवडूनच आलो होतो, पण सत्तेच्या जोरावर त्यांनी आम्हाला पाडलं. एवढे हे सभासद हुशार आहेत, कोणाला काय करायचं, कोणाला मतदान द्यायचं. त्यावेळेस साडेसात हजार मतदान होतं फक्त.
अं, तुम्ही आता बोललात की सत्तेच्या जोरावरती अं, पाडण्यात आलं.
हो.
अं, मागच्या निवडणुकीमध्ये पण असाच दावा केला जातो, काय सांगाल?
झालाय ना तो. मग काय करणार, सत्तेच्या पुढे ही लोक अशी वागतात, त्यांना खरं पटतच नाही ना, पचत नाही त्यांना. चुकीच्या पद्धतीने वागायची सवय लागली ती जात नाही. हा अन्याय आहे खरा अर्थानं. कारण आता तर सभासद फार वाढलेले आहेत, वीस बावीस हजार रुपये, बावीस हजार सभासद झाले ना, अंदाजे वीस का एकवीस हजार सभासद आहेत.
बरं, आता अं, मागील काळात या काळापासून बऱ्याच वर्षांपासून आपण विरोधात काम करत आलेला आहे.
हो.
आता काय भूमिका राहणार आहे सर?
आता आम्ही पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली इलेक्शन लढवणारच आहे. त्याच्यामुळं काय बाकीचं आम्हाला काय माहित नाही, पण आम्ही आमचा एक ग्रुप तयार झालेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हा कायमस्वरूपी जागृत राहण्यासाठी, ठेवण्यासाठी आम्हाला हे प्रत्येक इलेक्शन लढवावीच लागणार आहे.
आता आपण पवार साहेबांच्या माध्यमातून पॅनल उभा करण्याचं बोलताय, पण एक सोशल मीडियावरती अं, अशी एक पोस्ट फिरताना दिसते की खासदारकीला ताई, आमदारकीला दादा आणि आता अण्णा आणि काका आणि अण्णा, कारखान्याला काका आणि अण्णा, अशी एक पोस्ट व्हायरल होती सोशल मीडियामध्ये. काय सांगाल?
हे काय ठराविक लोक स्वतःच्या स्वार्थासाठी टाकत असतात की आम्ही फार ह्यांच्या जवळ आहे आणि संभ्रम निर्माण करतात ही लोक. असं काहीही नाही, कारण प्रत्येकाला स्वतःचं अस्तित्व दाखवायचंय, त्याच्यामुळे उद्या काही होऊ शकतं, पण इलेक्शन बिनविरोध होणार नाही हे शंभर टक्के खरं.
एकंदर कारखान्याचा जो कामकाज आहे, डीएसआयने पण त्यांच्या कामकाजाचं कौतुक केलेलं आहे. माळेगाव कारखान्याच्या अं, शिरपेचामध्ये एक मानाचा तुरा खो- खोचला गेलाय. अं, काय सांगाल, एकंदर एका बाजूला डीएसआय पाठीवरती थाप देत आहे आणि अं, दुसऱ्या बाजूला आपली काय अं, निरीक्षण आहे?
आता जर तसं पाहिलं तर सहकार क्षेत्र किती राहिले, सहकारातले कारखाने किती राहिलेत आणि हा पुरस्कार कोणाला तरी द्यायचाच म्हणून हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नाही इतकं कौतुक काय करण्यासारखं काय राहिलेलं नाही माळेगाव कारखान्याचं. प्रत्येक जण स्वतःकडे पाहतोय आणि माझं कसं कल्याण होईल याच्यावर चाललंय त्यांचं. हे कौतुकास्पद बाब नाही. आणि काय वेळेला पुरस्कार दिले जातात. सहकारात किती कारखाने राहिलेत आज? चांगल्या परिस्थितीत दोन तीन कारखाने राहिलेत फार फार तर आपल्या भागात, एक सोमेश्वर आणि माळेगाव, दुसऱ्या सहकार कारखाना राहिलाच कुठं? छत्रपती आज त्या सभासदांची किती वाईट अवस्था आहे. आपण जरी शेतकरी असलो तर आज त्यांची किती वाईट अवस्था आहे हे हे सुद्धा अवघड आहे. तो कारखाना कोणाच्या ताब्यात आहे काय आहे हे बघण्यापेक्षा आज जो सहकार कारखाना चांगल्या पद्धतीने चाललेला आहे त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्या संस्था आमच्या आजोबांनी पंजोबांनी अतिशय कष्टातून उभा केलेल्या आहेत. ह्या चांगल्या चालल्या पाहिजेत, चांगल्या टिकल्या पाहिजेत, तरच हे सहकार टिकणार आहे.
आता उपपदार्थाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सत्ताधारी काय म्हणायचं आमचा एवढा करायचा आहे आणि विरोधक काय म्हणायचे आमचा पाच काय पाच लाखाचा कितीचा करायचा, पाचशेचा करायचा आहे. मग ह्या वेळेला त्यांनी गावोगाव सभा घेतल्या, गावोगाव लोक जागृत केली. मग जनरल मिटिंगला येऊनच का ते मिंद मिंदे झाले? त्यांनी काहीच अस्तित्व मांडलं नाही, काहीच बोलले नाहीत. ही मितली, ही दोघं मितली आणि सभासदाचा फार राडा करून टाकला. मग काय तुम्हाला गावोगाव सभा घ्यायची कारण होती? हे हे आतून एकच आहेत, फक्त सभासदाला बोलवतात.
त्याचा म्हणजे हा हा जो इथेनॉल प्रकल्पाचा विषय आपण म्हणताय, म्हणजे हा आधी सर्वसाधारण सभेपूर्वी चांगला गाजला आणि सभेमध्ये एकदम तो शांत झाला.
हा हो,
मग आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता आपण म्हणतो की माळेगावचा सभासद सुज्ञ जागरूक आहे, म्हणजे सगळ्यांचाच दावा आहे.
मितलीच दोन्ही. हो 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 हो.
मग आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय चित्र नेमकं होणार आहे, याच्या संदर्भात काय भूमिका राहील सभासद?
आता आता मला सांगा तुम्ही, ऊसाचं क्षेत्र कमी झालेलं आहे, इतर कारखाने मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. हे एवढा मोठा इथेनॉलचा प्रकल्प करायचा म्हटलं त्याला क्रशिंग किती केलं पाहिजे, त्याच्यासाठी काय काय करावं लागणार, ह्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. त्याच्यामुळे ही परिस्थिती आहे असंच राहिलं पाहिजे. यात आता कुठल्याही गोष्टीचं दोनशे दोनशे कोटी कर्ज काढून सभासदांना आता काहीतरी तुम्ही अडचणीत आणू नका. हा आहे या परिस्थितीत कारखाना चालवून यातूनच कसे सभासदाला दोन पैसे जास्त देता येतील एवढंच ह्यांनी बघितलं पाहिजे. आता कुठलीही गोष्ट ह्यांनी वाढवू नये आणि कर्ज काढून सभासदाला भुर्दंड देऊ नये.
आता जो मागाशी बोलला आपण की पाण्याचा, घाण पाण्याचा प्रश्न, निरा नदी प्रदूषण होत आहे.
हो.
एका बाजूला दावा होता की आमचं पाणी जातच नाही आणि दुसऱ्या बाजूला आपल्याकडून किंवा इतर लोकांकडून दावा होते की कारखान्याच्या पाण्यामुळे तिथं मासे मरतात.
हम्म.
काय नेमकी परिस्थिती काय आहे सध्या? आणि याच्यासाठी कारखान्याने उपाययोजना बऱ्यापैकी केल्या होत्या.
अहो आता केल्या पाहिजेत. खोटं बोल पण रिटून बोल ह्यांचं चाललंय काम सगळं. हे आमचं नाही तर उघड उघड दिसतंय डोळ्यांनी कुठं कुठं घाणपाणी कसं जातंय ते. मासे मेलेल्याचे थर येतात त्याच्यावर, काळं पाणी झालेलं आहे. आमच्या इथं जर काळावाडा म्हणून विठ्ठलवाडीचं तिथं एक पूल आहे, त्या पुलावरनं जर बघितलं तर इतकी वाईट अवस्था आहे. फक्त माळेगावचं पाणी येते, दुसरं कुठलंही पाणी नाही. आणि कधी तुम्ही बघायला चला, आम्ही तुम्हाला दाखवतो ही गोष्ट खोटी आहे का खरी, कारण तिथंच मी राहत होतो. दिवस मावळा की इतका घाण वास यायचा,
पाण्याचा शेतीवरती काय परिणाम होतो?
फार मोठा परिणाम. आमची कवळी जी पिकं आहेत, कडवळ केलं, गहू केलं, उगवून येतं, पण दुसरं जर पाणी दिलं तर ती जाग्यावर जळत्यात. इतकी वाईट परिस्थिती त्याची.
म्हणजे ह्या निवडणुकीमध्ये हाही मुद्दा आपला राहणार.
हा मुद्दा महत्वाचा आहे. हो. आणि आमच्या नदीची कडेची गावाची तर फार वाईट अवस्था आहे.
सहकारी साखर कारखाना एका बाजूला राज्याला दिशादर्शक, देशाला दिशादर्शक कारखाना म्हणून ओळखला जातो आणि या कारखान्यामध्ये मोठ्या प्रमाणात उपपदार्थही तयार होताना दिसत आहे आणि भविष्यामध्ये आणखी इतरही उपपदार्थ तयार होतात. कसा म्हणजे आपण याकडे कशा दृष्टिकोनातून पाहताय, शेतकरी सभासदाला याचा किती फायदा होतो?
जे ऊसापासून तयार होणारे जे उपपदार्थ तयार करतो कारखाना, त्याचा सर्वसामान्य ऊस उत्पादकाला कसला पैसाच मिळत नाही. आजपर्यंत जर तसं जर बघितलं तर साखरेच्याच फक्त दरावर तुम्ही आजही बघितलं की केंद्र सरकारने निर्यातीला बंदी केली म्हणून साखरेचं दर उतरलं आणि त्याच्यामुळं आम्ही अठ्ठावीसशे रुपयाच्या वर आमचं साखर विक्रीचं मूल्यांकनच कमी आहे, तीन हजारांनी आपले बत्तीसशे चौतीसशे रुपयावर साखर आली असं पेपरच्या माध्यमातून बी तुम्ही आता मागल्या पंधरा दिवसात बघत होता, निर्यातीला परवानगी दिली म्हणून साखरेचे दर वाढले आता, असं हेच म्हणजे राज्यकर्ते सांगतात. मग हे जे उपपदार्थ जे तयार करतात म्हणजे उपप्रकल्प त्या कारखान्यात प्रत्येक कारखान्यात प्रत्येक कारखाना तयार करतोय, डिस्टिलरी असते त्याच्यापासून इथेनॉल तयार होतं, परत तुमचं सीओ टू होतो, गॅ कोजनचे पैसे मिळतात.
कोजन.
हे इतर जे प्रक मला वाटतं दोन हजार सात मध्ये तर ह्या कोजनसाठी सात वर्षे दोन हजार चौदा पर्यंत भांडणं चालली होती की हे इतकं केवी करा तितकं केवी करा, त्याचा फायदा तर आजपर्यंत कुठं कुणाला द्यायला दिलेला दिसत नाही. साखरेचे दराव फक्त म्हणतात त्यांनी काढायचे प साखरेचे विक्रीचे टेंडर आणि त्याच्यावर साखरेचं शेतकऱ्यांसाठी अहवालात लिहायचं साखर विक्री फक्त अहवालात दिखाव्यापुरतं इतर उत्पादनाचा अहवालात छापून ही फक्त ताळमेळ जमा खर्च आपला दाखवायचा ते आणि शेतकऱ्याची दिशाभूल करायची. हे जे सगळे उत्पन्न मिळतात ह्याचा उत्पन्नाचा जे आज सगळे जे वारे माप खर्च होतोय कारखान्याच्या प्रशासनावर, इकडं फिरत्यात तिकडं फिरत्यात, ह्याचं काय आहे आज? गाड्या फिरत्यात त्या घोड्या फिरत्यात, ह्यांचं काय डिझेलवर कुठं जातं म्हणजे कुठलं डिझेल मिळते? हा ही जे सगळा बोगस खेळ मिळून ह्यांनी जे वापरायचं स्वतःच्या उपपदार्थांचा, म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो, उपपदार्थ जी मिळा जे तयार करतात ही स्वतःच्या वैयक्तिक खर्चासाठीच ही चालले, फक्त साखर निघलेलीच फक्त शेतकऱ्याच्या पदरात पडती, नाहीतर हे कारखान्यातनं राख निघती, बगॅस निघतो, तुमचं मळी जी आहे ती बी ओली करून आम्हाला शेतकऱ्याच्या पदरात टाकतात, म्हणजे वजनावर साडेचारशे रुपये ती मळी सुद्धा विकली जाते. कुठले ते कारखान्याला पोच जे आपण जे हे करतो ती मळी सुद्धा साडेचारशेनी, आणि आमच्या ऊसाला दर म्हणलं तर अठ्ठावीसशे रुपयाने, तुमच्याकडून आम्ही एकाच घ्यायचं म्हणलं तर साडेचारशेनी. हा परत सेवानिवृत्त कामगार घेतले त्यांना परत पगार देतात.
सेवानिवृत्त कामगार घेतले काय कारण आपापल्या बगल.
हे हे सगळं म्हणजे हेच झालेलं आहे. कामगार भरती आवाजवी हे जे आमचं जे उपपदार्थ जे निघतात त्याच्यातनं जे हे जे असतात जे नुसते त्यांचे इतर खर्च जे म्हणतो ना आपण, बगल बच्चांसाठीचा खर्च, कोणाचं का म्हणजे सगळे इतर खर्च जे जमा खर्चात नसतात ते खर्च ह्या उपपदार्थातनं आम्हाला तर वाटतंय, म्हणजे माझं एक मत आहे ठाम की ही शेतकऱ्याला न देता ह्यांच्याच खर्चासाठी चाललंय असं माझं स्पष्ट मत आहे की शेतकऱ्याला नाही तर ह्या सगळ्या जर तुम्ही जर हिशोब धरला तर पाच हजार रुपये भाव आरामशीर बसेल.
संघटनेच्या भाषेत म्हणलं तर काय लोक म्हणतात, काय लोक तुम्ही सदोतीसशेची मागणी पहिल्या हप्त्याची करताय, पस्तीसशेची करताय, कशाच्या आधारावर करताय? काय लोक म्हणजे सत्ताधारी लोक बोलतात की तुम्ही चालवा, पण सत
पण असं जरी असलं तरी आपण आपण अं, सत्तेमध्ये बसलेला आहात.
सत्तेमध्ये आहेतच की, सगळेच सत्तेमध्ये आहेत. काय अख्खा कारखाना आमच्या ताब्यात दिलेला नाही. तुमच्याच मुज तुम्हाला मुजरे कर करूनच
आणि मला वाटतं आज आज सत्तेमध्ये बसलेला सत्तेमध्ये बसलेला असून आज आपल्याकडे अध्यक्षपद आलंय,
व्हायचे म्हणतो.
किती किती दिवसाचं दिलं, किती दिवस दिलं?
व्हाईस चेअरमन पद आपल्याकडे. असं असताना आपल्या म्हणजे एका बाजूला
आचारसंहिता लागेल आता.
ते बी तिकडे फार झालेले आहेत मला,
सत्तेत बसताय, दुसऱ्या बाजूला विरोध करताय.
हा नाही नाही ते बी आता किती पंधरा दिवस, एक वर्ष तरी द्यायचं निदान सत्य.
तिकडेच फार आहेत मला.
जर स्वाभिमानीला तुम्हाला खरंच मनापासून द्यायचं असतं तर पंधरा दिवसासाठी उद्या आता मतदार याद्या जाहीर केल्या, आचारसंहिता लागेल एक महिना दोन पंधरा दिवसात, आणि मग ते नुसतं नावाला दिलं का गाजार नुसतं बारक्या पोराला दिल्या.
म्हणजे अं, सत्तेत अं, असून त्याचा लाभ घेता आला नाही असं म्हणायचं आपण.
नाही नाही सत्तेचा लाभच देत दिला नाही यांनी तसा स्वाभिमानीला. कशात दिलाय सांगा? एक संचालक फक्त घेतला, त्या शेट्टी साहेबांसंग युती केली. आणि हेच जर जर शेट्टी साहेब मागत दोन हजार चौदाच्या इलेक्शन मध्ये ह्यांच्या पाठिंबा होता ह्यांना, कोणाला? दोन हजार चौदाला ज्यावेळेस हे शेतकरी पॅनल आलं तेव्हा राजू शेट्टींच्या आंदोलनाची चित्र टाकून, फोटो टाकून वर्तमान पेपरातली ह्यांनी सत्ता मिळवली होती, विरोधक जी स्वतः म्हणतात ते.
शेतकरी पॅनल.
त्यांनी बी लाभ घेतलाच आहे की संघटनेचा त्यावेळी काळात, ह्यांनी बी लाभच घेतलाय. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा फक्त वापरच होतो.
म्हणजे अं, म्हणजे एकंदर पाहता आपल्याला असं म्हणायचंय का की एक सपत्नपणाची वागणूक देण्यात आली आपल्या शेतकऱ्यांना?
हो, दिलेलीच आहे.